हो बोलतोय, बोला ना, कोण आहे?
हा, नाशिकमधनं बोलतोय, टायगर ग्रुप अध्यक्ष, टायगर ग्रुप मेंबर बोलतोय.
हा बोला. हा बोला.
हा, तर टायगर ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी पैसे लागताय का?
नाही नाही, कोण बोलले?
ते मी आता मेंबर ॲड करतोय ना, तर मी ते मेंबर ॲड करणाऱ्या वाल्यांना नंबर दिला होता, ते म्हणा पैसे लागतात असं.
हा हा.
मी त्या मेंबरलाच बोललो की पैसे नाही लागत.
बर बर, कुठून बोलताय?
मी नाशिकमधनं बोलतोय.
नाशिकमध्ये कुठे?
वणी वणी.
वणी दिंडोरी ना?
हो, वणी दिंडोरी.
बर बर, नंबर सांगा मला.
तर मला नंबर सांगा.
कुणाचा?
त्या म्हणजे ॲड करायचं आहे त्यांना, मग मी ते नंबर त्या समोरच्या व्यक्तींना सेंड करेल असं.
नाही नाही, मला सांगा कोणी पैसे मागितले तुमच्याकडनं?
बरं, मी नंबर सांगतो तुम्हाला, थांबा हं.
हा नंबर सांगा मला.
बरं.
हा बोला ना.
97 66
हा. हा.
22
किती पैसे सांगितले?
ते म्हणा ₹200 पे करावं लागतील असं.
बर बर, 200 रुपये बोलले का?
मी त्यांना टायगर ग्रुप मेंबरला बोललो का म्हटला कोणत्याही म्हणला पैसे लागत नाही म्हणला, त्यांनी त्यांचा नंबर द्या म्हणला, मी कॉल करून बघतो असं.
बरं चालतंय, ठीक आहे. एक रुपया पण देऊ नका. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय ना?
हो हो. हो, व्हॉट्सअप आणि आपलं टायगर ग्रुप मेंबर म्हणजे आपलं ते कार्ड, ID card पाहिजे ते ना.
ID card काय नाही, ते मोबाईलवर पण बनवू शकते, ते सर्व फ्री असते, ते कुणाला पण देऊ नको.
हो हो.
हा पैसे, कारण का मी जे काम करतोय ना, जे टायगर ग्रुप संस्थापक आहेत आपले आदरणीय पैलवान जालिंदर भाऊ जाधव आणि आपले गुरु sachin bhaiya Pawar, यांच्या मार्गदर्शन करतो मी भाऊ.
हो हो. हो हो. हो हो. sachin bhaiya Pawar यांना कॉल केला होता ना, आणि तो त्यांचा एक नंबर बंद होता.
हा हा.
मी परत व्हॉट्सअप इंस्टाग्रामवरनं त्यांचा नंबर घेतला, त्यांना कॉल केला, पहिल्यांदा काही अटेंड केला नाही.
बर बर. बर बर, चालतं, काय हरकत नाही. कुणाला पण पैसे वगैरे देऊ नको.
हो आणि हो, आणि त्यांचा नंबर मला सेंड करता का पण?
हं? हो चालेल चालेल, पाठवून देतो. कुणाला टाकू नका पण.
मला
हा, तुमचं पूर्ण नाव?
संदीप जाधव, संदीप उल्हास जाधव.
बर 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 बर.
हो, टायगर मी पण आपलं सामाजिक कार्य करतो आहे ना.
हो चालतं चालतं, बिंदास कुठे पण काम कर, कुठल्या क्षेत्रामध्ये, वाईट व्यसनाला वाईट मार्गाला जाऊ नको.
हो हो. हो हो.
कुठे अडचण बिंदास मला फोन कर.
मला जर काही गरज वाटली तर तुम्हाला कॉल करेन मी.
हा. हो हो, चालते चालते. हा.
हो चालेल.
हो.
हो, ठीक. जय टायगर.